दूतचिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचं माझ्या चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. तर आजचा विषय आहे देवाजवळ काय मागावे, आपल्या स्वामींना काय मागायचं आहे. धन दौलत पैसा अडका का सौभाग्य आरोग्य मनधैर्य मागायचे आहे. तर स्वामी भक्तांनो, स्वामींकडे आपण सौभाग्य आरोग्य मनधैर्य हे मागायचे आहे, कारण ते मागितले तर त्याच्यातच सर्व काही येतं. असंच एक दृष्टांत तुम्हाला सांगणार आहे. रामदास स्वामीवरती अशीच एका दासबोधात काही महत्त्वाची माहिती आली. नाशिक येथे टाकळीला तपस्या करत असताना चोवीस वर्ष झाले, त्यातील बारा वर्ष ते नाशिकला होते. तर तेथील नाशिककर त्यांना नेहमी प्रश्न विचारायचे, का हो तुम्ही चोवीस वर्ष झाले रामाची सेवा करता, तुम्हाला काही रामाचा साक्षात्कार दृष्टांत वगैरे झाला का? तर त्यांनी सांगितले की मी एवढा मोठा माणूस नाही आहे की मला ना दृष्टांत किंवा साक्षात्कार होईल. पण काही दिवसांनी तसंच घडलं. चोवीस वर्षाच्या काही कालावधीत नाशिकला म्हणजेच एक महिना आधी प्रभू रामचंद्र भल्या पहाटे चार वाजता त्यांच्यासमोर उभा राहिले आणि रामदासांना इशारा करतात, ए रामदासा उठ, का झोपलास? प्रभू रा रामदास बघतायत तर काय, त्यांच्यापुढे कोटी सूर्य तेज असणारे प्रभू रामचंद्र समोर उभे राहिले. आत्ता त्यांना प्रश्न पडला, आपण देवाजवळ काय मागावे? ते थोडेसे स्थिर झाले आणि त्यांची बोबडी वळली, देवा मला तुझ्याजवळ काही मागायचं नाही. हां, मोक्ष नको, गाडी नको, घोडे नको, पैसा नको, धन दौलत नको, काही नको. देता आलं तर मला चार गोष्टी दे, ते पण देता आलं तरच दे देवा. कोमल करणी दे रामा, विमल करणी दे रामा, सज्जन सज्जन संगती दे रामा, अभिक्त भक्ती दे रामा. एवढं देता आलं तरी बास झालं, बाकी मला काही नको. आणि त्यांना ते मिळालं पण. या गोष्टी न मागता मिळणे याला आध्यात्मिक माणसं म्हणतात. म्हणूनच आपण सर्व स्वामींजवळ हेच मागायचं आहे. काही लोक देवाकडे आरोग्य दीर्घायुष्य मागतात, काही लोक देवाकडे संपत्ती आणि यशाची मागणी करतात, तर काही लोक देवाकडे आध्यात्मिक मार्गदर्शनाची मागणी करतात. स्वामी भक्तांनो, स्वामींवरती ठाम विश्वास ठेवा, कारण स्वामी आपल्याला ते सगळं काही देतात ज्यांची आपण अपेक्षासुद्धा ठेवलेली नसते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.